नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमधील उपयुक्त अशा पंधरा tips पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली tips आहे, आपण रोज रात्री बदाम भिजवून सकाळी ते खाल्ले पाहिजेत, कारण बदामामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते. दोन, आपल्याला एखादा पदार्थ तेलामध्ये तळायचा असतो, त्यासाठी आपण कढईमध्ये पदार्थ तळण्यासाठी तेल घेतो आणि चुकून आपल्याकडून पाण्याचे काही थेंब पडतात व तेल तडतडते, तेव्हा त्यात थोडेसे मीठ घाला, तेल तडतडणे लगेच थांबते. तीन, कांदा कापल्यानंतर बऱ्याच वेळा हाताला कांद्याचा वास येतो, त्यासाठी बेसन पीठ चोळून हात धुतल्यास कांद्याचा वास निघून जातो. तीन, सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर कोमट दूध आणि हळद घेतल्याने सर्दी खोकला बरा होतो किंवा आरामही मिळतो. चार, पाणी पिल्यानंतर लगेच झोपू नये, असे केल्याने आपल्याला शरीराला त्रास होऊ शकतो, म्हणून पाणी पिऊन लगेच झोपू नका. पाच, चेहऱ्यावरील काळे डाग किंवा वांगाचे डाग घालवण्यासाठी केळीचा फेस पॅक करून लावल्याने काळे डाग आणि वांग कमी होतात. सहा, आल्याचे वरचे साल काढून मग त्याचे तुकडे करावे, त्यांना किंचित मीठ लावून मग त्याची पेस्ट बनवावी, फ्रीजमध्ये ठेवल्यास आठवडाभर छान राहते. सात, मसालेदार पदार्थांची करी किंवा ग्रेव्ही घट्ट करण्यासाठी त्यात तिळाचा कुटाचा वापर करावा. आठ, भाजीत घातलेले मटार हिरवेगार दिसण्यासाठी मटारचे दाणे उकडून वेगळे ठेवावेत. भाजी पूर्ण झाल्यानंतर त्यात मटारचे दाणे घातल्याने मटारचा रंग हिरवागार राहतो. नऊ, उकडलेली अंडी थंड पाण्यात ठेवल्यास अंड्याचे कवच किंवा टरफल पटकन निघतात. दहा, बटाटे व कांदे एकत्र ठेवणे, त्या ठेवल्यामुळे बटाटे लवकर खराब होतात. अकरा, खोबरे लवकर खराब होऊ नये म्हणून ते तांदळाच्या डब्यात किंवा फ्रीजमध्ये ठेवावे. बारा, भाकरीचे पीठ जास्त दिवस राहिल्यास भाकरी करताना भाकरी तुटते, अशा वेळी पिठामध्ये गरम पाणी घालून पीठ मळवा मळावे व भाकरी करावी. तेरा, भाजी कधीतरी चुकून तिखट झाली तर त्यामध्ये लोणी घालून खावी, भाजीचा तिखटपणाही जातो आणि चवही छान लागते. चौदा, आपल्याला गुलाबजाम बनवायचे असतील पण खवा मिळाला नाही तर आपण दूध पावडरचा वापर करू शकतो.
पंधरा. लाडूमध्ये जर तूप जास्त झाले असतील आणि लाडू चपटे होत असतील तर त्यामध्ये रवा किंवा बेसन पीठ भाजून घालावे, लाडू छान होतात. जर तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.